Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
केडगावच्या श्रीमंत सद्गुरू शंकर शेठ महाराज मठाची आंतरराष्ट्रीय विक्रमात नोंद. एक हजार तीनशे तेरा अग्निकुंडांचा दत्त महायाग इंडिया, एशिया आणि इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये विक्रम. केडगाव येथील श्रीमंत सद्गुरू शंकर शेठ महाराज मठाने एक ऐतिहासिक विक्रम प्रस्थापित करत एक हजार तीनशे तेरा अग्निकुंडांमध्ये श्री दत्त महायाग संपन्न केला. या अनोख्या उपक्रमाची नोंद India book of record, Asia book of record आणि इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. या महायागामध्ये एक हजार तीनशे तेरा यजमानांनी विधिवत सहभाग घेतला, तर तेरा हजाराहून अधिक भाविकांनी दर्शन आणि सहभागी होण्याचा लाभ घेतला. सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी पार पडलेल्या या ऐतिहासिक यज्ञाच्या विक्रमाचे प्रमाणपत्र आज महाशिवरात्रीच्या दिवशी मठाधिपती अशोकदादा जाधव यांना प्रदान करण्यात आले. नॅशनल रेकॉर्ड बुकचे निर्णायक अशोक अडक यांच्या हस्ते हे प्रमाणपत्र आणि मेडल प्रदान करण्यात आले. महाशिवरात्री निमित्ताने मठात भव्य महायागाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मठाचे सेवेकरी, भाविक आणि श्रद्धाळू मोठ्या संख्येने उपस्थित होते. सद्गुरू शंकर महाराज जयंती, दत्त जयंती आणि इतर धार्मिक उत्सवही मोठ्या उत्साहात साजरे करण्याची परंपरा या मठात आहे. Nagar News twenty four साठी निलेश आगरकर, अहिल्यानगर.
नमस्कार, मी अशोक आदक, एशिया बुक ऑफ रेकॉर्डतर्फे आलेलो आहे मी. आणि आता हा जो रेकॉर्ड झाला आहे तो रेकॉर्ड काय त्याच्याबद्दल आपण दोन मिनटं बोलू. जय शंकर सेवा मंडळ त्यांनी काय रेकॉर्ड केला आहे की मॅक्सिमम फायर पिट्स महादत्त यज्ञ जो होता त्यासाठी केला रेकॉर्ड. आणि लिडरशिप कोणाची आहे? अशोक दादांची आहे, ते आपल्या समोरच आहेत. हा नोव्हेंबर सतराला दोन हजार चोवीसला झाला होता आणि तेरा एक हजार तीनशे तेरा हवन त्यावेळी यूज केले होते आणि तेराशे तेरा यजमान होते त्यावेळेला महादत्त यज्ञासाठी आणि टोटल तेरा हजार डी ओ टी होते. आणि हा record Asia book of record आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्डतर्फे कन्फर्म झालेला आहे.
जयशंकर. सद्गुरू शंकर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आज महाशिवरात्रीच्या पर्वकाळीनिमित्त आज जमलेला हा अथांग जनसमुदाय आणि सद्गुरू शंकर महाराजांचा आणि सद्गुरू दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने जे काय धर्मकार्यासाठी भगवंताने एक नियोजित केलेले चैतन्यमय सेवा, यज्ञसेवा म्हणजे हे पूर्व म्हणजे कलियुगामध्ये, द्वापार युगामध्ये, त्रेतायुग, सतयुगामध्ये जे काही यज्ञसेवेंची परंपरा होती, हीच यज्ञसेवा भगवंत आपल्याकडून निमित्त मात्र करून घेत आहे. आणि आपण जे काय दत्तयागाचं नियोजन करत आहे, दत्त म्हणजे देणारा भगवंत, आणि ह्या दत्तयागाचं सुटसुटीत आपल्या जनतेला आणि आपल्या लोकांना सर सहजरित्या तो यज्ञसेवा घडून येण्यासाठी हा चाललेला एक जी काही भगवंतानी एक नियम, भगवंतानी एक चैतन्यमय अनुष्ठान अनुष्ठानात्मक करून आमच्याकडून जी काही सेवा भगवंत करून घेतात आहे ती भगवंत एक सोज्वळ मनाने आम्ही करायचा प्रयत्न करतो आहे. याच्या आधी नारायणपेठ येथे एक हजार एकशे अकरा कुंडात्मक दत्तयाग झाला. आम्हाला वाटलं होतं त्यावेळेस आता हा भरपूर मोठा होईल, पण त्याच्यानंतर एक वर्षाच्या आतच परत तेराशे तेरा कुंडात्मक दत्तयाग सेवा महाराजांनी करून घेतली. आता परत मायंबा येथे पा दोन तारखेला पाचशे कुंडात्मक नवनाथ याग आहे. त्यानंतर दहा एप्रिलला कानिफनाथ येथे पाचशे कुंडात्मक नवनाथ याग आहे. तर ही भगवंताच्या कृपा आहे. आज ही महाशिवरात्रीच्या दिवशी हा एकशे एक कुंडात्मक रुद्रयागाची सेवा भगवंतांनी करून घेतली आणि याने काय होतं की धर्माचे अनेक लोक एक संघटित होऊन एक समाजाची सेवा, म्हणजे एक आपण नाव जर घेतलं ओम नमः शिवाय किंवा ओम गुरुदेव दत्त तर ते एक नाव होतं, पण हेच हजार लोकांनी मिळून घेतलं तर एक हजार गुणिले आपण हजार नामाच्या आहुत्या घेतल्या आणि हजार लोक असेल तर दहा लाख नामाचं हवन एक तासात घडतं. ही संघटनेची शक्ती आहे आणि नामस्मरणाची ताकद आहे. जेणेकरून धर्माचं कार्य लोकांना यज्ञाची आपुलकी वाटते, यज्ञाची सेवा आणि आपल्या धर्माची जी सनातन परंपरा आहे, धर्माची जी काय सुद्धा आहे, धर्माची जी काय तृप्ती आहे, नामस्मरणाची जी महती आहे, हीच नामस्मरण करत असताना ज्या काय स्वाहाकार रूपी आपण अवथ्या देतो आणि अग्निनारायणाला यज्ञनारायणाला जी काही तृप्तता मिळते यातनं भगवंताची प्रत्येकावर कृपा भेटते आणि अनेक डिवोटीजला त्यामुळं अनेक लोकांना नाना प्रकारे त्यातले अनुभव येतात. यामुळेच हा समाज एकत्र आणण्याचं काम सद्गुरू शंकर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने करतात, ते करत राहतील आणि त्यांनी आम्हाला अनेक ह्या सर्व सेवकांना अशीच ताकद देव, असंच मोठं कार्य त्यांनी करून घेऊ, हीच मी महाशिवरात्री दिवशी शंकरांना शंकरबाबांना प्रार्थना करतो. आणि मिळाले हे सगळे पुरस्कार, एशिया बुक इंटरनॅशनल पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार, विश्वरत्न, जे काय भारतीयरत्न, विश्वरत्न पुरस्कार, हे सर्व हे जे काय सगळे पुरस्कार हे सद्गुरूंच्या शंकर महाराजांच्या चरणी समर्पित आहेत आणि त्यांच्या चरणी समर्पित राहतील, कारण ते आहेत म्हणून हे सगळं कार्य आणि त्यांच्याचमुळे हे सगळं घडते. अशीच त्यांनी आमच्या सर्व सेवकांवर, सर्व भक्तमंडळावर अशीच कृपा राहावी. जय शंकर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.